तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एक जबरदस्त बुरशीनाशकाविषयी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. मित्रांनो, या बुरशीनाशकाचा साधारणतः वापर हा कांदा पिकासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, कांदा पिकाबरोबर तुम्ही सोयाबीन असेल, त्या मिरची असेल यासारख्या पिकांमध्ये तुमचा जबरदस्त रिझल्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, आजचं आपलं जबरदस्त रिझल्ट देणारं नामांकित बुरशीनाशक आहे ते म्हणजे हारू. मित्रांनो, हारू या बुरशीनाशकाचा जर विचार केला तर हे एक नामांकित ब्रॉड स्पेक्ट्रम प्रीमिक्स फंगिसाईड म्हणजेच बुरशीनाशक आहे. मित्रांनो, याचा कांदा पिकामध्ये देखील चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला बघायला मिळत असतो. मित्रांनो, हे एक WG फॉर्ममध्ये उपलब्ध असणारं हे एक नामांकित बुरशीनाशक आहे. मित्रांनो, कांदा पिकाच्या दृष्टिकोनातून हारू या बुरशीनाशकाचा जर विचार केला तर कांदा पिकामध्ये मूळकूज असेल, त्याचबरोबर शेंडी पिवळे पडणे यासारखे जे रोग आहेत या रोगांवर प्रभावीपणे काम करण्याचं काम हे हारू बुरशीनाशक करत असतं. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही कांदा पिकामध्ये हारू बुरशीनाशकाचा देखील वापर करू शकतात. मित्रांनो, हारू बुरशीनाशक हे फक्त आणि फक्त कांदा असेल, त्याचबरोबर मिरची आणि सोयाबीन या तिघच पिकांमध्ये तुम्ही याचा वापर करू शकतात. कारण की मित्रांनो, या बुरशीनाशकाचा जर विचार केला तर हारू या बुरशीनाशकामध्ये टेबुकोनाजल 10%, त्याचबरोबर मित्रांनो सल्फर 65% हे दोन कंटेंट याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळत असतात. त्यामध्ये मित्रांनो, टेबुकोनाजल 10% हा जो कंटेंट आहे हा कंटेंट ट्रायझल गटातील प्रणालीलगत बुरशीनाशक म्हणून ओळखला जातो. त्याचबरोबर मित्रांनो, या बुरशीनाशकातील सल्फर हे एक नॉन सिस्टमिक बुरशीनाशक म्हणून ओळखले जाते. हे बुरशीनाशक बुरशीच्या पेशी भित्तिकेवर हल्ला करून बुरशीला मारण्याचं काम करत असतं. त्यामुळे मित्रांनो, बुरशीचा चांगल्या प्रकारे नायनाट हा होऊ शकतो. मित्रांनो, या बुरशीनाशकाचा वापर करत असताना तुम्ही स्प्रेच्या माध्यमातून करू शकतात, त्याचबरोबर मित्रांनो ड्रेचिंगच्या माध्यमातून देखील करू शकतात. परंतु मित्रांनो, हारू या बुरशीनाशकाचा रिझल्ट हा ड्रेचिंगच्या माध्यमातून आपल्याला चांगल्या प्रकारे बघायला मिळत असतो. त्याचबरोबर मित्रांनो, स्प्रेच्या माध्यमातून देखील आपल्याला बघायला मिळतो. मित्रांनो, याचा वापर स्प्रेसाठी करत असताना प्रति 500 ग्रॅम 200 लिटर पाण्यातून प्रति एकरासाठी तुम्ही स्प्रे घेऊ शकतात. परंतु मित्रांनो, मिरची असेल, सोयाबीन असेल आणि त्याचबरोबर कांदा असेल या तीनच पिकांमध्ये तुम्ही याचा वापर करू शकतात. कांदा या पिकामध्ये तुम्ही स्प्रेच्या माध्यमातून वापर करू नका, कारण की मित्रांनो याच्यामध्ये सल्फर आहे, त्यामुळे स्प्रेच्या माध्यमातून वापर करणं याला टाळा. आणि जर तुम्हाला ड्रेचिंगसाठी जर वापर करायचा असेल कांदा या पिकामध्ये तर तुम्ही ड्रेचिंगसाठी 100% हारू या बुरशीनाशकाचा तुम्ही वापर करू शकतात. कारण की मित्रांनो, सल्फर असल्यामुळे ते सल्फर गरम असतं. अशा परिस्थितीत जर आपण स्प्रे घेतला तर कांद्याच्या पातीवर कॉर्चिंग होण्याची मोठ्या प्रमाणावर दाट शक्यता असते. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही याला ड्रेचिंगच्या माध्यमातूनच वापर करा. कांदा पिकाला सल्फरची अत्यंत आवश्यकता असते. सल्फरची आवश्यकता पूर्ण करण्याचं काम हे हारू बुरशीनाशक करू शकतं. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही याला ड्रेचिंगच्या माध्यमातून कांदा पिकामध्ये वापर करायचा आहे. ड्रेचिंगच्या माध्यमातून कांदा पिकामध्ये वापर करत असताना प्रति 600 ते 700 ग्रॅमपर्यंत तुम्ही प्रति 200 लिटर पाण्यातून ड्रेचिंगसाठी तुम्हाला याचा वापर करायचा आहे.
मित्रांनो, या बुरशीनाशकाचा जर विचार केला तर हे बुरशीनाशक अँथ्रोकनोज असेल, त्याचबरोबर पानावरील डाग असतील, फळ सडणे यावर प्रभावीपणे काम करण्याचं काम हे हारो बुरशीनाशक करत असतं. मित्रांनो, हारो बुरशीनाशकाबद्दल तुम्हाला काही शंका असेल, वापरण्याआधी तुम्हाला काही प्रश्न पडला असेल तर तुम्ही 100% आपल्या कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला देखील विसरू नका.